नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Majhi Naukri Adda या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमचे वय कोणत्याही सरकारी नोकरीसाठी कसे काढायचे हे जाणून घ्या आमच्या माझी नोकरी एज कॅल्क्युलेटरच्या मदतीने. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एज कॅल्क्युलेटर कसे वापरायचे, जे Majhi Naukri Age Calculator आहे, आणि तुमच्या वयाची अचूक माहिती कशी मिळवायची हे शिकवली जाईल. सरकारी नोकरीसाठी अर्ज करताना किंवा पात्रतेसाठी आवश्यक असलेले वय काढण्यासाठी हे उपयुक्त साधन आहे. तर एज कॅल्क्युलेटर कसं का काढायचं आहे आपल्याला माझी नोकरीवरती आपण बघूया. तर मित्रांनो, आपल्याला या बॉक्समध्ये आपली जन्मतारीख टाकायची आहे. तर डेटच्या बॉक्समध्ये डेट टाकायचं आहे. मंथमध्ये आपल्याला आपला महिना टाकायचा, जे आपला डेट ऑफ बर्थ आहे, आणि वर्ष टाकायचं आहे. आणि त्यानंतर या कॅल्क्युलेटर बटनला क्लिक करायचं आहे. कॅल्क्युलेटर बटनला क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला रिझल्ट मिळेल. तर मित्रांनो, चला एक डेमो म्हणून आपण एक 6 तारख टाकलेली आहे. त्यानंतर महिन्यामध्ये 1 जानेवारी म्हणजे पहिला महिना टाकलेला आहे. आणि जे वर्ष आहे एक डेमो म्हणून आपण 1991 म्हणजे 1991 आता शोधतोय मी या लिस्टमध्ये. आपल्याला जे डेट ऑफ बर्थ आहे ते आपल्याला इथं एंटर करायचं आहे. मी इथे 1991 सिलेक्ट केलेलं आहे. कॅल्क्युलेटर या बटनला क्लिक केलं आहे. तर आपल्याला रिझल्ट मिळाला आहे मित्रांनो 33 वर्ष 8 महिने आणि 8 दिवस, म्हणजे 33 वर्ष 8 महिने आणि 8 दिवस झालेले आपल्याला, म्हणजे आपलं डेट ऑफ बर्थ आहे. या महिने आपल्याला किती झालेले बघू शकता, दिवस, तास आणि मिनिट याचं आपण कॅल्क्युलेट करू शकतो. तर आपल्याला हे जॉबसाठी तर हे आवश्यक नाही, फक्त आपल्याला जे वय किती आहे म्हणजे महिने किती हे महत्त्वाचं असतं. तर आपण अशा प्रकारे बघू शकतो. आणि एक प्लस म्हणून एक ॲडव्हान्टेज आहे की पुढचा वाढदिवस आपला कधी येणार आहे. मग तसं इथं आहे बघा, 115 दिवसांनी तुमचा पुढचा वाढदिवस आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब Majhi Naukri Addaला चॅनलला लाईक करा या व्हिडिओला, आणि मित्रांनो तसंच या चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद, thank you.